चला तर आज आपण कोहळ्याचे बोंड तयार करूया. त्यासाठी आपण त्याला कुकरमध्ये लावून घेतलं आहे. 2 सिटी होऊ देऊया. 2 सिटी झाले की कोहळं छान शिजून येते. त्याला आपण छान एका कढईमध्ये काढून घेऊया आणि त्याला छान असं मंद आचेवर शिजू देऊया. थोडंसं बारीक करून घेऊया चम्मचने. त्यामध्ये आपण आता साखर सोडूया. साखर छान एकजीव करून घेऊया चम्मचने छान मस्त. पहा, बघू शकता किती छान एकजीव होत आहे ते. पाकात येऊ शकते साखर. त्याला छान पाकात येऊ देऊया. गॅस मंद करावा, एकदम मोठ्या आचेवर नाही होऊ देऊया, थोडं मंद आचेवर होऊ देऊया. छान मस्त मंद आचेवर त्याला पाकात येतपर्यंत होऊ देऊया. त्यामध्ये आपण थोडं जायफळ विलायची टाकूया. बघू शकता मी जायफळ विलायची पाकात आल्यावर टाकलेलं आहे. त्याने सेंट आणि चव खूप छान लागते. खूप छान असं पाकात येऊ देऊया त्याला. बघू शकता ते छान पाकात येत आहे आणि पाकात आलं की त्याला थोडं थंड होऊ देऊया. थंड झालं, बघू शकते त्या थंड झालं तर मी त्याला ताटात घेतलं आणि त्यामध्ये कणिक मिक्स करूया. जितकी मिक्स होईल तितकी मिक्स करूया. छान पाकात येतपर्यंत त्याला एकजीव करून टाकूया छान.
पैसे वाटत.
आणि असं भज्याचं मिश्रण तयार करतो तसं मिश्रण छान करूया तयार. आणि आता आपण कढईमध्ये तेल ठेवूया. कढईमध्ये तेल ठेवलं की त्यात थोडा तपू देऊया कढईमध्ये तेल. छान कढईमध्ये तेल गरम होते. तेल छान गरम झालेलं आहे. आपण आता याच्यात छान गोल गोल असे त्यांची भजी टाकूया. भजी म्हणा किंवा बोंड म्हणू शकता. त्याला विदर्भामध्ये बोंड म्हणतात. हे नागपूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे. याला बोंड असे शब्द म्हटले जाते. छान याला होऊ देऊया आणि छान असे आपण एकसारखे बोंड असे गोल गोल टाकूया. त्याला गोल गोल टाकले की गोल गोल बोंड तयार झालेले आहे. बघू शकता आता आपण त्याला आता पलटूया. थोडं इकडनं तिकडनं असे कलस करूया. जसे आपण भजे तळतो ना सेम तसे तळायचे. बघू शकता छान असे गोल गोल झालेले आहेत ते. असे खूप खायला असे खूप गोड आणि मस्त लागतात. चव पण खूप टेस्टी लागते याची. त्यामध्ये आपण जायफळ वगैरे टाकलं त्याला खूप छान लागते ही Recipe. बघू शकता, एकदा करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल आणि मुलांना पण खूप आवडीने आवडेल.